नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RTE 2025 प्रवेश प्रक्रियेबद्दल महत्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. आजच्या मटाला महाराष्ट्र टाइम्सचा आलेली बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्या राऊंडमध्ये रेग्युलर राऊंडमध्ये सिलेक्शन झालं होतं, निवड झाली होती, आता सेकंड राऊंड जो आहे तो असणार आहे प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांसाठीचा. सो प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना आजपासून मेसेज यायला सुरुवात होणार आहे. आज संध्याकाळपर्यंत मेसेज येईल आणि मेसेज जर नाही आला तर तुम्हाला ऍप्लिकेशनची स्टेटसला जाऊन चेक करायचं आहे, म्हणजे त्याच्यावर अवलंबून राहू नका. जे विद्यार्थी प्रतीक्षा यादीत आहे किंवा तुम्हाला प्रतीक्षा यादीत आहात की नाही हे पण माहिती जर नसेल तर तुम्हाला आज उद्यामध्ये जाऊन चेक करायचं तुमचं ऍप्लिकेशन आयडीचं. कसं चेक करायचं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आणि न्यूज काय आजची महत्वाची ते पण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सो लक्ष व्यवस्थित द्या. बघा, 2025 प्रवेश प्रक्रिया अपडेट आहे. पहिलं म्हणजे प्रतीक्षा यादीतील मुलांना मेसेज येणार, आज संध्याकाळपर्यंत चालू होणार आहे. दुसरं, प्रतीक्षा यादीत नाव आहे का, कसं चेक करायचं तर मी सांगतोय तसं चेक करून घ्या. आणि तिसरं, पुढील प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार, तर ही जसे तुम्हाला आजपासून मेसेज येतील, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुम्हाला जाऊन तुमच्या संबंधित शाळेत जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात त्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तुम्हाला कमेंटमध्ये टाका. जर मेसेज जास्त आले तर उद्याचा व्हिडिओ त्याचाच मी घेतो. तुम्हाला डॉक्युमेंट घेऊन जाताना कोणकोणती लागतात आणि ती व्हॅलिड कशी आहेत ते पण व्यवस्थित चेक करा. काही डॉक्युमेंट जर तुमच्याकडे आता नसतील तर तुम्हाला काही इश्यू येऊ शकतो का, त्याचे पण उत्तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, एकदा चेक करा तुम्ही इथे निवड यादीमध्ये म्हणजे प्रत्यक्ष यादीमध्ये आहात का. आणि दुसरं, तुम्हाला आज मेसेज येईल किंवा आज नाही आला तर उद्या चेक करा. तुम्हाला कदाचित ऍप्लिकेशन आयडी नुसार चेक करायचं की कुठे तुमची निवड झाली आहे का. सो सेकंड राऊंड तुमचा चालू होतो, लक्षात घ्या. आता तिकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. बघा महत्वाचं काय, RTE 2025 ऍडमिशन मध्ये सहभागी शाळा 8863, एकूण जागा 1,09,087, अर्ज किती आले 3,05,152 अर्ज आले. त्यापैकी निवड किती झाली आहे 1,01,967 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. त्यापैकी ऍडमिशन घेतलेले विद्यार्थी किती आहे 64,379 आणि आता उरलेले उमेदवार आहे 37,588. या उमेदवारांची निवड करायची बाकी आहे. एवढे उमेदवार लागणार आहे अजून, एवढ्या जागा भरल्या जाणार आहे. पण आता निवड यादीत एवढे विद्यार्थी घ्यायचे आहे, पण प्रतीक्षा यादीत मात्र जास्त मुलं आहे. किती मुलं आहे थोडक्यात तुम्हाला तिकडे पण घेऊन जातो. बघा प्रतीक्षा यादीत किती मुलं आहे तुम्हाला इथे बघायला मिळतं. प्रतीक्षा यादी बघा, इथे सगळ्यात खाली जर गेला स्टेटस तुम्हाला कळतंय. प्रतीक्षा यादीतील बघा मुलं किती मुलं आहेत प्रतीक्षा यादीमध्ये. प्रतीक्षा यादीमध्ये टोटल मुलं आहेत 85,457 आणि ह्या मुलांमधनं किती विद्यार्थी घ्यायचे, ह्या मुलांमधनं 37,588 विद्यार्थी त्या त्या शाळेला घ्यायचे आहे. आलं लक्षात? आता हा सेकंड राऊंड असणारे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना मग काय सूचना मटाला आली बघा. हा महाराष्ट्र टाइम्स त्याची बातमी आहे, आजच्या डेटची बातमी आहे, 18 तारखेची बातमी आहे. तुम्हाला इथे बघायला मिळतं बघा, 18 मार्च 2025 सकाळी 11:15 वाजता आली बातमी आहे. त्यात त्यांनी सांगितलंय RTE admission 2025-26 RTE बद्दल महत्वाची बातमी, प्रतीक्षा यादीतील मुलांचे प्रवेश आज पालकांना संदेश येणार. अजूनपर्यंत आला नसेल तर ओके, काहींना जाणार नाही मेसेज, काहींना मेसेज जातो, काहींना जात नाही. सो काय करायचंय तुम्हाला ते पण त्यांनी सांगितलंय. बघा यात त्यांनी सांगितलंय, प्रतीक्षा यादीतील प्रवेशाच्या पहिल्या टप्प्यातील बालकांची प्रवेश प्रक्रिया सुरू होत असून संबंधित मुलांच्या पालकांना संदेशही पाठवण्यात येणार आहेत. पाठवले आहे नाही, पाठवण्यात येणार आहेत. शाळांच्या रिक्त जागेनुसार SMS पाठवण्यात येणार आहेत. पालकांनी केवळ SMS वर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर अर्जाची स्थिती या टॅबवर आपल्या बालकाचा अर्ज क्रमांक टाकून अर्जाची स्थिती पाहता येईल, तिथे पाहून घ्यावी असं पण त्यांनी सांगितलंय. अर्जाची स्थिती कशी चेक करायची तर तुम्हाला सांगितलंय, अर्जाच्या स्थिती टॅबवर जायचंय, तिथे जाऊन चेक करायचं. कसं मी तुम्हाला थोडक्यात प्रॅक्टिकल करून दाखवतो. आजपासून मेसेज येणार आहे असा पण मेसेज आलाय बघा तुम्हाला. प्रत्यक्ष शाळांमध्ये प्रवेश झाले प्रवेशाच्या 39,000 किती 463 जागा रिक्त आहेत. या रिक्त जागांवर प्रवेशासाठी प्रतीक्षा यादीतील मुलांना प्रवेशाची संधी आज मंगळवारपासून म्हणजे 18 मार्च मिळणार आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक बघा शरद गोसावी यांनी दिली आहे. मग आता राहिलेल्या ज्या विद्यार्थी बघा, तुम्हाला मी एकदा परत रिपीट करून सांगतो, 25% जागा RTE मध्ये भरल्या जातात. राज्यामध्ये एकूण 70,624 बालकांचे प्रत्यक्ष शाळांमध्ये प्रवेश झालेले आहेत. मग उरलेले उमेदवार जे आहेत ते किती 39,463. आता हे प्रतीक्षा यादीतून घ्यायचे. प्रतीक्षा यादीमध्ये एवढेच मुलं आहेत का? नाही, याच्यापेक्षा जास्त मुलं आहेत, पण त्याच्यातून घ्यायचे 39,463 आणि त्यांना आज मेसेज जाणार आहे. दुसरा महत्वाचा यामध्ये मुद्दा आहे, 85,457 मुलांना संधी मिळणार आहे, म्हणजे या उमेदवारांमधून उमेदवार निवडले जाणार आहे. तुम्हाला इथे मी तुम्हाला जी पहिली स्लाइड दाखवली बघा, हे सगळे आकडे आहेत, हे आकडे तुम्हाला मी ऑलरेडी इथे दाखवले आहेत. हे जे आकडे आहेत ना हे तेच आकडे आहेत, फक्त हे तुम्हाला ऍड करायचे आहे की प्रतीक्षा यादीमध्ये एकूण मुलं किती आहे, 87,000 प्लस आहे, आणि त्याच्यातून किती घ्यायचे, 37,588 विद्यार्थी निवडले जाणार आहे. ओके, ही बातमी आजचीच आहे, आजच्याच न्यूजपेपरला आलेली बातमी आहे. सो आज तुम्हाला जर अपडेट नाही आली तर उद्या अपडेट मात्र नक्की. आता मी थोडंसं पाठीमागे घेऊन जातो तुम्हाला मी की कसं चेक करायचं. बघा, तुम्ही RTEच्या वेबसाईटला गेलात तर इतके विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे, याच्यामधून जवळपास 37,000 समथिंग विद्यार्थी आता निवड केली जाणार आहे, त्यांची सेकंड राऊंड चालू होणार आहे. आता इथे तुम्ही अजून एक चेक करू शकता की सेकंड राऊंड संदर्भात बघा, ऍडमिशन शेड्यूल जर तुम्ही बघितले तर ऍडमिशन शेड्यूल तुम्हाला दिसतंय 25-26 आहे. ऍप्लिकेशन राऊंड हा पहिला होता, हा पहिला ऍप्लिकेशन राऊंड आहे. सिलेक्शन लिस्ट रेग्युलर आहे, selection list 1, selection list 2 regular आता ही झाली आहे. आता रेग्युलर नंतर 2 नंबरची लिस्ट ही अपडेट होणार आहे. बघा, ऑनलाईन ऍप्लिकेशन हे ओपन होणार आहे, बरोबर. डेट लागणार, ऍडमिशन फॉर्म इथे तुम्हाला अपडेट होऊन येणार आहे. आज संध्याकाळपर्यंत हे अपडेट होऊन जाईल, आज नाही झालं तर सकाळी उद्या होऊन जाणार आहे. हे चेक करा, इथे 2 number selection list first, selection list second इथे चेक केली आपल्याला.
तर अजून काही अपडेट नाही आलेलं, पण आज येईल अशी बातमी आहे. दुसरं, तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे 25-26, बघा रेग्युलर सिलेक्शन आणि selection from waiting list first. हे जर मी चेक केलं तर इथे काय येत आहे, कन्फर्म ऍडमिशन आहे. बघा अहिल्यानगरचं पहिलं ऍडमिशन आहे अकॅडमिक इयर 25-26 साठी. RTE school किती आहे, वॅकन्सी किती आहे, टोटल ऍप्लिकेशन किती आहे, सिलेक्शन किती आहे, कन्फर्म ऍडमिशन एवढे झालेले आहेत, बाकीचे उरलेले आहेत, बाकीच्यांसाठी आता नोटीस येणार आहे. येते लक्षात? आता पुढे घेऊन जातो. तुमचा अर्ज जो आहे ना त्याची स्टेटस चेक करायचं तुम्हाला. बघा मी इकडे आलो, मी चेक करतोय माझी, बघा इथे एक ऑप्शन ऍप्लिकेशन वाईज डिटेल, अर्जाची स्थिती, इथे आलात ना तुम्ही, इथे चेक करा. आता मी एक ऍप्लिकेशन तुम्हाला चेक करून दाखवतो. जसं की माझ्याकडे एक नंबर आहे, तो नंबर मी इथे चेक करून दाखवतो. असाच तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे. जसं की इथे नंबर टाकतो बघा, 25NH 25NH 015890 015890. Okay, मी चेक केलं. काय सांगताय, शौर्य प्रकाश शिरसाट, स्कूलचा कोड दिला त्यांनी इथे, स्कूलचा नेम पण दिलेला त्यांनी इथे, आणि प्रायोरिटी नंबर प्राधान्यक्रम 54 आहे, म्हणजे हा वेटिंग लिस्टमध्ये आहे, प्राधान्यक्रम दिलाय, अजून त्याला अलोकेट केलेलं नाहीये, सिलेक्शन झालं की त्याचं नाही झालं, हे सगळं अपडेट होणार आहे आणि आज संध्याकाळपर्यंत अपडेट होऊन जाईल. ज्यांची ऑलरेडी निवड झाली आहे त्यांचं परत नाव वेटिंग लिस्टमध्ये येणार नाही. ज्यांची निवड झाली होती ते जर गेले नाही तिथे तर ते आता या प्रवेशापासून वंचित राहणार आहे. पुढच्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात आलेली आहे. 15 मार्च लास्ट डेट होती, त्या डेटपर्यंत त्यांनी जर ऍडमिशन नाही घेतलं तर आता मात्र पुढच्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. सो तयारीत राहा. जे जे विद्यार्थी वेटिंग लिस्टवर आहे, पहिल्या 10 मध्ये असतील त्यांना 100% संधी मिळण्याचे चान्सेस आहेत. आता शाळानुरूप बघावं लागेल की त्या शाळेला किती जागा रिक्त आहे. तुम्हाला पहिले मी सांगितलं बघा, इथे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार पण चेक करू शकता आणि तुम्ही तुमच्या शाळेनुसार सुद्धा चेक करू शकता किती जागा सध्या तिथे व्हॅकंट आहे. स्कूलनुसार पण list of school along with approved fee हे पण दिलेलं आहे त्यांनी. याच्यात फी सुद्धा त्यांनी सांगितली बघा, हे त्यांनी सांगितलं वेटिंगला किती विद्यार्थी आहे, 85,457 वेटिंगला आहे. तुम्ही हे सगळं चेक करू शकता या टॅबवर जाऊन. अशा पद्धतीने ही अपडेट आहे. याच्या पुढची अपडेट म्हणजे काय, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नोटीस आल्यानंतर त्यांना डॉक्युमेंट घेऊन जावं लागतात. पण डॉक्युमेंट घेऊन जाताना कोणकोणती कागदपत्र घेऊन जावं लागतात, कोणती व्हॅलिड कागदपत्र आहे, तुमच्याकडे नसतील तर काय, कोणते डॉक्युमेंट तुम्ही नंतर दिले तर चालतील, ह्या सगळ्या गोष्टींची अपडेट मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि प्रतीक्षा यादीत एकूण मुलं किती आहे, 87,000 आहे. तुम्ही जर लवकर तुमचं नाव आलं आणि तुम्ही जर गेला नाही तर परत पुढच्या विद्यार्थ्याला इथे बोलवलं जातं. सो अलर्ट राहा, याच्याबद्दलची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करा. आणि बाकीच्या पण गोष्टी आहे, पुढे पात्रता काय असते RTE, पुढच्या वर्षी कधी निघणार आहे, कोणाला चान्स आहे, किती वर्ष, पर्यंतचा बालक इथे फॉर्म भरू शकतो. तुमच्या आजूबाजूला कोणत्या शाळा आहेत, कोणत्या शाळेत तुम्ही अर्ज करू शकता, किती शाळेला तुम्ही अप्लाय करू शकता, हे सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. काळजी करू नका, सगळी माहिती आमच्या टीमने काढलेली आहे, तुमच्यासाठी काढून ठेवली आहे. कितीपर्यंत आणि काय काय लाभ मिळतो तुम्हाला, फॉर्म कधी सुटतात, फॉर्म कुठे आणि कसा भरायचा, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार. त्यासाठी काय करा, आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे खाली डिस्क्रिप्शनमध्ये ना टेलिग्रामची लिंक दिली बघा खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तो चॅनल लगेच जॉईन करा. तिथे सगळे PDF मी अपडेट करतो. गव्हर्नमेंटचे GR, गव्हर्नमेंटच्या स्कीम, स्कॉलरशिपच्या एक्झाम, सगळ्या शालेय जीवनातल्या एक्झाम, त्याच्याबद्दलची माहिती, परीक्षा पॅटर्न, सब्जेक्ट, तुम्हाला काय लाभ मिळतो, गव्हर्नमेंट कोणते कोणत्या शिष्यवृत्ती आणतं, सगळी माहिती मिळणार आहे. बुक्स कोणते वाचली पाहिजे, टेस्ट सिरीज कशा सोडवल्या पाहिजे, सगळी माहिती देणार आहे. सो त्यासाठी काय करा, हा चॅनल टेलिग्रामचा जॉईन करा, सर्व माहितीच्या PDF त्यावर तुम्हाला अवेलेबल केल्या जातील. अधिक माहितीसाठी तुम्ही हा एक हेल्पलाईन नंबर आहे 8888255117 ह्या नंबरला एक कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.